नमस्कार, भिवंडी वृत्तांतमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांतने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने कबड्डी स्पर्धा शिवसेना जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे चषकाचा भव्य उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न. मान्यवर ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे, ज्येष्ठ नेते कृष्णकांतजी कोंडलेकर, विश्वासजी थळे, कशेळी सरपंच सौ वैशाली थळे, अरुण पाटील, गोकुळ नाईक, ओम मुकादम, सौ संध्या तरे, सौ नीलम तरे, सुचिता भोईर, सौ सुनीता भोईर, प्रवीण पाटील, राजेश पाटील व इतर सर्व मान्यवर खेळाडू, कबड्डीपटू. या कार्यक्रमाचे आयोजन, संयोजन, नियोजन करणारे संदेश म्हात्रे व त्यांचे सर्व सहकारी, सूत्रसंचालन करणारे शैलेश मांजरेकर व त्यांचे सहकारी, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य कबड्डीचा महासंग्राम उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
प्रत्येक खेळाडूची ओळख या ठिकाणी बॅनर करून घेत आहे जिल्हा प्रमुख डॉक्टर देवानंदजी थळे साहेब, विकास मारे, म्हणजे कार्यसम्राट आमदार भिवंडी ग्रामीण शांताराम मोरे साहेब, अरुणजी पाटील कोंडेकर साहेब आणि संपूर्ण अतिथीगण यांच्या उपस्थितीमध्ये. त्याचबरोबर कारवार गावच्या संपूर्ण महिला भगिनी शुभेच्छा देताना महिला भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ओळख ठरते. त्याचबरोबर शुभेच्छा देताना जिल्हा प्रमुख शिवसेना आमदार साहेब आणि संपूर्ण अतिथीगण. कारवार परिधान केलेला आहे. जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंच यांनाही शुभेच्छा दिल्या जात आहेत. त्याचबरोबर बाल गोपाल क्रीडा मंडळ कोकणगाव या कबड्डी संघाला शुभेच्छा दिल्या जात आहेत. वैशालीताई, प्रतीक्षाताई यांच्या शुभाचे निवड चाचणी वर्षातून एकदा येते.
हॅलो.
आणि वर्षातून एकदा मेहनत करावी लागते आणि ते हे क्षण टिपले जात आहेत.
यानंतर दुसऱ्या फेरीचे सामने होणार आहेत. त्या सर्व संघातील खेळाडूंनी आपापल्या गणवेशात अगदी जय्यत तयार राहायचं आहे. चालू असलेले सामने संपल्यावर आपले सामने खेळविले जाणार याची नोंद घ्या.
गावचे सरपंच तारा राम मुकादम, आपलं सुद्धा मनापासून स्वागत.
मैदान क्रमांक 4 वर पुरुष संघ आहे कबड्डी कल्याण विजय स्पोर्ट्स काल्हेर.
कोणाचा असेल येऊन कलेक्ट करायचं आहे. धन्यवाद.
शांताराम कालवार, श्री समर्थ कालवार, विवेक स्मृती कालवार व ग्रामस्थ कालवारांच्या
श्री समर्थ कालवार, उत्तम शांताराम कालवार स्वर्गीय.
आमदार साहेब, खूप खूप धन्यवाद.
सन्माननीय पाहुण्यांचा या ठिकाणी
महावस्त्र.
ग्रामपंचायत वळगाव, सन्मान्य राम उपाध्यक्ष, वळगावचे माजी सरपंच.
त्यांच्या माध्यमातून अनेक सारे खेळाडू तयार झाले आणि पाहता पाहता हा कबड्डीचा खेळ या भिवंडीमध्ये देखील जाज्वल्य आणि जिवंत ठेवण्याचं काम सन्माननीय भोईर साहेबांनी केलेलं आहे.
नक्कीच रमेशजी शिंदे, खूप छान. सुनील दादा आपल्या गोड आवाजातून ही कबड्डी गाजत आहे. त्यानंतर या ठिकाणी सन्मान होईल. जिल्हा परिषदेचे एकदा नाही तर दोन वेळाचे सदस्य झालेले आहेत आदरणीय आमच्या भिवंडी तालुक्यातील आंबाडीची शान म्हणजेच कैलास देवा जाधव साहेब आणि यांचा सन्मान करतील संदेश दादा म्हात्रे. टाळ्या वाजवूया.
आणि गुणलेखक कैलास म्हात्रे, पंच दीपक ठाकूर, पंच यज्ञेश्वर बागराव, प्रमोद पारशी, महेश बडेकर पंच आणि
सरपंच ग्रामपंचायत वेळे.
जिल्हा प्रमुख देवानंद थळे सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे कबड्डी जे चाचणी स्पर्धा आहे, या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
गुणलेखक आकाश पाटील.
खूप छान पद्धतीने या ठिकाणी कबड्डीच्या जे चाचणी स्पर्धा आहे हे या ठिकाणी आयोजन केलं आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावरील आमचे गुरुवर्य सन्माननीय कोल्हेकर दादा, सन्माननीय विश्वासजी थळे साहेब, सन्मान्य अरुणदादा त्यांच्या नावाने ही स्पर्धा आहे.
यज्ञेश्वर बागराव.
ते आमचे जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे साहेब, कैलासजी देवासाहेब, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व महिला वर्ग, आपल्या लाडक्या लाडक्या बहिणी, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खूप चांगल्या स्पर्धा या ठिकाणी आदेश म्हात्रे आणि संदेश म्हात्रे यांच्याकडून हा जो सर्व नियोजन आहे हा केलेला आहे.
आकाश पाटील.
खूप सुंदर या ठिकाणी नियोजन आहे. स्पर्धकांनाही खेळण्यासाठी खूप आनंद या ग्राउंडवर मिळणार आहे आणि पाहणाऱ्यांनाही गॅलरी एवढी सुंदर बनवलेली आहे की बसून जी स्पर्धेची जे मजा असते ती 100% तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्या मागचा हेतू आहे की ही जी स्पर्धा, जी चाचणी स्पर्धा आहे, या चाचणी स्पर्धेतून जे कोणी स्पर्धक पुढे येतील त्यांचं जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांचं स्थान मिळेल, सॉरी सॉरी, राज्य पातळीवर. म्हणून या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी सन्माननीय जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे साहेब यांच्या माध्यमातून आदेश आणि संदेश या जोडीने या ठिकाणी खूप चांगलं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी आदेशही मनापासून धन्यवाद आणि ह्या स्पर्धा आमच्या जिल्हा प्रमुखांनी या ठिकाणी आयोजित केल्या त्यांचाही मनापासून आभार की आमच्या या परिसरातील संपूर्ण जे स्पर्धक आहेत त्यांना खेळण्यासाठी खूप चांगलं व्यासपीठ या ठिकाणी आपण उपलब्ध केलं, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.